तू घाबरू नको, हार नको मानू. आत्तापर्यंत कुठे हारलेली नाही आहे आणि हार नको मानू, की पैसा नाही म्हणून थांब जरा, पेशन्स ठेव. म्हटलं ठीक आहे चालेल, बघूया पुढे काय होतं. पण माझा पूर्ण निर्णय झाला होता की कॅन्सल करायचं म्हणून, की नाही करायचं.
त्यांचं.
तर मग नम्रताने त्यावेळेस तिच्या घरून ना विशाल, तिच्या माहेरकडनं पैसे उचलले नम्रताने आणि जवळजवळ 70 ते 80 हजार मला दिले ना विशाल.
70 ते 80 हजार रुपये तिने आम्हाला दिले. मग त्याच्यानंतर तिने कसं तरी ॲडजस्ट केलं तिने ते. आणि ती माझं एवढं म्हणजे हे आहे की तिने एवढ्या कमी वेळामध्ये तिने ते एवढी मोठी रक्कम तिने ॲडजस्ट केली.
त्यावेळेस तिच्याकडे पण पैसे नसायचे, नव्हते तिच्याकडे पैसे.
नव्हत्या. म्हणजे तिने विचार करा तुम्ही, तिने आमच्यावर एवढा भरोसा करून तिने एवढी मोठी रक्कम ॲडजस्ट केली, तर ती खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे तिला आम्ही खूप मानतो अजून पण,
म्हणून मी अजून एक सांगते, नम्रता आहे म्हणून विशाल आणि आरती एकत्र आहे, नाहीतर खूप सपोर्ट, खूप नम्रतासारखा सपोर्ट आहे ना.
कारण की तिने आम्हाला खूप सपोर्ट केला आहे.
मी सांगते ना, माझी बहीण, आई, मैत्रीण एक असतं ना, ते सगळं मी तिच्यामध्ये पाहते नम्रतामध्ये. खूप सपोर्ट आहे त्या मुलीचा, खूप खूप. फक्त एकच गोष्ट झाली माझ्या आयुष्यात की माझी डिलिव्हरी होती तेव्हा तिचा खूप मोठा प्रॉब्लेम होता, त्यामुळे तिचा आणि माझा हात त्या क्षणाला हातात नव्हता ना विशाल. ते तो एक क्षण फक्त होता की तिचा आणि माझा हातातला हात सुटलेला होता. भांडणं वगैरे असं काही नाही, पण काहीतरी कारणं होते की ती माझ्यापर्यंत नव्हती पोचू शकत. बस रडते याच्यासाठी ना, कारण तिने काय काय केलेलं आहे ना माझ्यासाठी ते मला माहिती आहे. आताच नाही, पहिल्या घरी असताना आपण काय भक्कम, काय सांगायचं, नम्रता नम्रता आहे, जेवढं बोलेल तेवढं कमी आहे तिच्या बाबतीत.
मग नंतर तिने आपल्याला ती अमाऊंट जी दिली, आपल्याला 70,000 रुपयाची जी अमाऊंट दिली.
तिने अक्षरशः असे पैसे माझ्या विशालच्या माझ्या हातात ठेवले आणि बोलली चला मंगळसूत्र बनवायचंय म्हणून लग्नाचं, कशाला टेन्शन घेतेस. त्याच्याने मी तिच्याकडे फक्त बघतच राहिली होती नम्रताकडे. तेव्हा पैशाला कोणीच नाही मदत केली ना विशाल आपल्याला, कोणीच नाही. काही हे पण नव्हतं माहिती की पैशांसाठी हात पसरतोय, भाऊ लग्नाची तयारी कशी करेल, ह्या गोष्टी कोणी आमच्याजवळ बसलं पण, माझ्याजवळ तर नाहीच म्हणा, भावाजवळ बसलं पण नाही, विचारलं पण नाही त्यावेळेस. आणि तेच नम्रतानी केलेलं आहे. मग मला बोलली चल मंगळसूत्र बनवायला म्हणून. मग म्हटलं ठीक आहे चालेल चल. मग मंगळसूत्र बनवलं ना पहिल्या विषयात, सुरुवात मंगळसूत्रापासूनच झाली. तेव्हा ते माझं काळ्या मण्याचं जे मंगळसूत्र आहे ते बनवलं. आणि ते बनवल्यानंतर मग बाकी लग्नाची शॉपिंग केली. तुमच्या घरी सत्यनारायणाची पूजा होती ना त्यावेळेस, त्यांचं घर झालं होतं, घर बांधण्या म्हणजे कलरचं काम आणि ते सगळं त्यांचं तिकडे चालू होतं. मग मला बोलवलं घरी, माझ्या सासूने मला बोलवलं की तू आता निघून ये म्हणून, आता लग्न करायचं आहे आणि ये घरी निघून, आता बस झालं बाहेर राहणं तुमचं, बाहेर म्हणजे विशाल म्हणजे बस झालं तुमचं जे आहे ते असं. मग मी विशाल मला घरी घेऊन गेले ना विशाल, आमच्या कॉलनीमध्ये पूर्ण हातात हात आणि आम्ही दोघं जण घरात एंट्री केली. आणि तेव्हाच ते गाणं आहे ना, हम दोनो दो प्रेमी, तो जो व्हिडिओ जो रील्स जी बनवलेली हम दोनो दो प्रेमी, ती त्याच दिवसाची व्हिडिओ आहे.
रील्स जो रील्स आम्ही बनवलाय, हम दोनो दो प्रेमी, तेव्हा आम्ही त्यावेळेसच घरी चाललो होतो लगेच.
त्यावेळेस आम्ही घरी चाललो होतो पूजेला, कसली घरातली पूजा होती त्या पूजेमध्ये चाललो होतो आम्ही त्यावेळेस. मग ती पूजा झाली, त्याच्यानंतर मग सगळ्या गोष्टी. तेव्हा माझ्या मी सासूच्या हातात पैसे दिले, 50,000 रुपये दिले ना विशाल, 50,000 रुपये दिले.
50,000 रुपये.
आणि 50,000 रुपये दिल्यानंतर म्हटलं आता लग्नाची तयारी सुरू करा. आणि बघा मग त्यावेळेस त्या माझ्या सासूने पण, बघा जे खरं आहे ते खरं बोलेल, माझ्या सासूकडे पण तेव्हा पैसे नव्हते. तेव्हा माझ्या काही 70,000मध्ये लग्न पार नाही पडत. लग्न आमचं साध्या पद्धतीनेच झालं तरी पैसे कमी पडले होते लग्नाला, 70,000 रुपये. तेव्हा माझ्या सासूने मला सपोर्ट केला लग्नासाठी, हे मी गोष्ट सांगते. हां, पण दुसरं कोणी नाही केला आम्हाला सपोर्ट, याचा अर्थ असा नका समजू की दुसरं कोणी सपोर्ट केला असेल किंवा आम्हाला मदत केली असेल, असं काही नाही. तेव्हा म्हणजे नम्रताने मला मदत केली आणि माझ्या सासूने मला असं वाटते 20,000 दिले तेव्हा लग्नासाठी, 20,000ची मदत केली. ते पण जागरण गोंधळाला जेजुरीला जाण्यासाठी पैसे कमी पडले होते, तर जेजुरीचा जो प्लॅन होता तो पुढे ढकलण्यात चालला होता. पण मग यांच्या आई बोलली नाही नाही, जेजुरीचा प्लॅन पुढे नको ढकलायला, देवाचं सगळं व्यवस्थित झालं पाहिजे, तो मोठा आहे घरातला. मग त्याच्यासाठी मग त्यांनी 20,000 रुपये ॲडजस्ट केले होते. एवढं मला चांगल्या तऱ्हेने माहिती आहे, म्हणजे जे आहे ते खरं सगळं सांगते तुम्हाला. अशा प्रकारे लग्नाची तयारी चालू झाली.
मग त्याच्यानंतर आपण मग पैसे घरी दिल्यानंतर आपण मग नंतर लगेच लग्नाच्या शॉपिंगला गेलो होतो ना.
आणि हां, मग लग्नाची शॉप मी म्हटलं आता लग्नाची माझी तर मी माझ्याकडे काजलच्या लग्नाचा लेहंगा होता, तो लेहंगा मी कधीच नव्हता घातलेला, नवीन होता एकदम. माझा ब्रायडलचा सांगते मी तुम्हाला. मी माझ्या लग्नामध्ये काहीच नाही, काहीच नवीन नव्हतं घेतलं. विशाल काय घेतलं होतं नवीन?
नाही, नव्हतं. नाही, हिने काहीच नवीन नव्हतं घेतलं, पण हिची उत्सुकता एवढी होती की माझ्यासाठी काहीतरी नवीन घ्यायचं.
हां, म्हणजे मला मी खूप खुश होते. आणि माझ्या लग्नात मी तुम्हाला सांगू ना, माझा लग्नाचा जो लेहंगा होता तो होती जुनी, म्हणजे माझं असं नका समजू की पहिला याच लग्नाचं वगैरे असेल, नाही. माझ्या काय आमचं जेव्हा काजलचं लग्न होतं ना, जसा ब्रायडलचा लेहंगा होता ना, तसंच माझ्या आईने माझ्यासाठी लेहंगा घेतलेला होता. सेम सेम, काहीच फरक नाही काजलचा आणि माझ्या लेहंग्यामध्ये.
तर मग तो लेंगा होता माझ्याकडे, प्लस माझ्याकडे मला असं वाटतं मी हळदीची साडी घेतली होती नवीन, 500 रुपयाची साडी घेतली होती हळदीची नवीन उल्हासनगरमध्ये,
हळदीची साडी घेतलेली आपण. हां, हळदीची साडी मला जे हळदीला जे मला जे वस्त्र लागतात, जे कपडे लागतात ते आम्ही घेतले, दोघांनी एकमेकांनी घेतलं
ते घेतले होते, दोघांनी एकत्र घेतले होते. मग विशालची शॉपिंग सुरू झाली. विशालला आणि म्हणजे म्हटलं विशाल बघ, म्हटलं आयुष्यात हा क्षण परत परत येत नसतो, हा खूप एन्जॉय कर म्हटलं तू खूप, तुला काय घ्यायचंय ते घे, तुला काय करायचं ते कर म्हटलं, मला तुला नवरदेव असा खूप छान झालेला पाहिजे म्हटलं. तर मग आता खरंच खूप सांगायला मजा येते. मग विशालचा मी ना पहिले सुरुवातीला सगळे म्हणजे हे काय बोलतात त्याला, ड्रेस, कपडे घेण्यापासून सुरुवात केली.
ड्रेस.
मग विशालला कपडे घेतले आणि जेव्हा व्हिडिओ कॉल करून घरी दाखवलं विशालला, विशालच्या आईला, विशालच्या आई खूप रडल्या, खूप रडल्या त्यावेळेस.
कारण की मला म्हणजे आता कोणाला पण बघण्यात या म्हणजे या वस्त्रामध्ये या ड्रेसमध्ये जर घालून पाहिलं आणि दाखवणं, मग ते डोळ्यात पाणी येणंच ना. कारण की आपण की माझा मुलगा नवरदेव दिसतोय असं, मग त्यामुळेच खूप म्हणजे एक इमोशनल क्षण होता तो.
विशालच्या आई जेव्हा व्हिडिओ कॉल करून म्हटलं बघा तुमचा नवरदेव किती छान दिसतोय म्हणून रडल्या, खूप
खूप रडले होते आम्ही पण, म्हणजे आमच्या पण डोळ्यात पाणी होतं, आम्ही पण रडायलाच होतो.
खूप रडल्या त्या, खूप रडल्या.
कारण की आम्ही सगळे तिथे कपडे ड्रेस चेंज करून पाहिलं, तेही रडत होती थोडंसं, माझ्या डोळ्यात थोडंसं पाणी होतं की हा क्षण एकदम जवळ आता क्षण आलाय.
हां, आणि मग तसं झालं. मग त्याच्यानंतर मग विशालच्या लग्नाचे कपडे खरेदी केले. कपडे खरेदी केल्यानंतर परत मग सगळी शॉपिंग झाली. मग बाबा हळद लागायची सुरुवात ना विशाल झालं. मग मांडव टाकला, मेहंदी काढल्या गेली. मला माझ्या बाजूचं घर माझं होतं, पण मी या घरामध्ये होते ना विशाल, या घरामध्ये. आणि ही ताकद खरं म्हणजे ना, सगळी ताकद आहे ना माझ्या सासूमुळे आली होती माझ्यामध्ये, तेवढं हँडल करायची की एक माझ्या मागे एक बाई खंबीरपणे उभी होती. विशाल तर होतेच, विशाल तर माझी ताकदच, म्हणजे विशाल तर सर्वस्व झालं तिथे क्षण माझं. पण खरी ताकद विशालच्या आईमुळे होती, ती माझी तिथे उभी राहायची ना विशाल. मी रडायची, त्यांचाच हात पकडून रडायची, खूप रडायची ना, त्यांचाच हात धरायची आणि खूप रडायची. माझ्यामध्ये ताकद नव्हती हे सगळं सहन करायची. का माझ्या बाजूला घर आहे, माझा भाऊ एवढा मोठा, पप्पा एवढे मोठे, त्यांची इज्जत सगळं सोडून मी इथे लग्नाला उभी राहिली म्हणून मी त्या घराकडे बघूनच रडायची ना.
आणि महिला मग मी सांगितलं की का तू टेन्शन घेते सर्व काय,
हळदीमध्ये पण मी एवढी रडली, एवढी रडली होती, एवढी रडली होती,
पण एवढं चांगलं क्षण आलंय आता आपल्याकडे, एवढं सर्व काय पार पडतंय आता, आपण खूप जवळ आलोय, मग त्या गोष्टीचं टेन्शन का घेते तू आता? जे काय आता सर्व आपण पार पाडलंय, फक्त आपल्याला लग्न आता करायचंय. आणि लग्नाला फक्त 3 दिवस होते त्यावेळेस.
खूप रडली मी. हळदीमध्ये पण खूप रडायला लागली. तेव्हा मला माझ्या सासूने असं धरलं, तू का रडते म्हणून, इकडे बघ, माझ्याकडे बघ म्हणे, मी आहे, माझ्याकडे बघ तू, मी आहे. विशालला हळद लागली होती, विशाल आतमध्ये होते, सगळे नाचत वगैरे होते आणि माझी सासू मला घेऊन जायचं होतं, रडू नको बाई, मी आहे म्हणून, तू नको काळजी करू, मी आहे, दुसरं कोणातच नाही, मी आहे तुझ्यासाठी. मग असं. तर मग तीच एक हिंमत होती माझी की मी एवढं मोठं पाऊल टाकलं.
मग आणि एकमेकांना हळद लागली त्यावेळेस. खूप छान, खूप छान क्षण होता तो आमच्यासाठी.
ते व्हिडिओ तर तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलेच आहे.
खूप छान, म्हणजे व्यक्त नाही करू शकत की त्यावेळेस आमच्या मनामध्ये आम्ही एवढं खुश होतो दोघंजण, एवढं हॅपी होतो आम्ही की आता जेवढं ज्या गोष्टीची आम्ही वाट पाहिली ती आता तो क्षण एकदम जवळ आलाय.
आणि हो, विशाल नवरदेव झाले, घोड्यावर चढले. मला पाहायलाच नव्हतं भेटत, मला पाहायलाच नव्हतं भेटत.
<laughs>
माझ्या लग्नामध्ये माझ्या माहेरचे कोणीच नव्हते. हा, माझी नानी होती, नानी नाना कोमल तिघंजण होते.
नानी आणि नाना आले होते.
कारण पप्पांनी कॉल करून सांगितलं होतं, पप्पांना तेव्हा माहिती झालं होतं. म्हणजे एक दिवस असा आला ना की मी माझ्या पप्पांना समोरून कॉल केला होता जेव्हा लग्नाची तयारी चालू होणार होती तेव्हा, आणि सांगितलं की पप्पा मी विशालची लग्न करते म्हणून, आणि आता मम्मी ते निघून गेलेली आहे, तुम्ही पण टेन्शनमध्ये असतात, भाऊचं लाईफ सेट आहे, काजलचं लाईफ सेट आहे, मलाही माझं लाईफ सेट करायचं आहे, तर मी हा असा असा पाऊल टाकते, तर मी काय करू मला समजत नाही आहे, पण मी टाकते पाऊल, कारण मला जे योग्य वाटते मी ते करते. तर मग पप्पा काहीच नाही बोलले, फोन कट केला होता. आणि त्याच्यानंतर पप्पा पण माझ्याशी बोलले नव्हते ना विशाल, पप्पा पण बोलत नव्हते माझ्यासोबत. मग असं चालू होतं. मग एक दिवशी पप्पांनी नाना नानीला कॉल केला होता आणि सांगितलं होतं की ती काय करते, ती एवढा मोठा पाऊल टाकते आयुष्यातला, तुम्ही जाऊन उभे राहा, तुम्ही बघा ती काय करते म्हणून. नाना नानी आणि कोमल हे होते, आणि नम्रता तर माझ्यासोबत ही खंबीरपणे उभीच होती लग्नामध्ये ना विशाल. त्या पोरीचा अक्षरशः मांडवात एक साईडला ना, तुम्ही माझा ना व्हिडिओ बघितला असेल तर तुम्ही तुमच्या लक्षात पण येईल ही गोष्ट, एक साईडला नम्रताचा हात आहे आणि एक साईडला विशालचा हात धरून मी मांडवात एंट्री केलेली आहे असं. आणि मग विशाल मस्त घोड्यावरती बसले, मिरवणूक काढली. मी नम्रता यार मला विशालला बघायचंय, विशालला बघायचंय. नम्रता बोलते अरे थांब जरा, तू बघणार तर आयुष्यभर काय बघितलं तर का त्याला. म्हणजे नाही रे मला बघायचं नवरदेव कसा दिसतोय तो. आणि मग मी मस्त नवरीच्या लुकमध्ये विशाल लग्न आमचं. आणि मेन जेव्हा एंट्री करत होते, ओवाळत होते, तेव्हा विशाल काय माहिती का थरथर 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 कापत होते विशाल ना विशाल.
<laughs> आता सर्वांच्या आयुष्यामध्ये लग्न म्हणजे एक खूप मोठी गोष्ट असते. आणि त्यावेळेस मी जेव्हा नवरदेव झालो तो म्हणजे मला एकदम अचानक एकदम सरप्राईज, म्हणजे कसं असं एक काहीतरी नवीन होतंय घडतंय, बरोबर.
आणि विशाल तुम्ही का असं घाबरले का होते पण त्या क्षणाला?
तर खूप भारी क्षण वाटत होता तो, खूप वेळ. घाबरले म्हणजे की असं थोडंसं वाटतच होतं की आपण जो पाऊल घेतला आहे ते आता म्हणजे एक मनात आनंद पण होता.
म्हणजे मी तेव्हा विशालला म्हणजे नाही का, ते मला नेहमी सुरुवातीपासून मी आहे ना, तू कशाला टेन्शन घेते, मी आहे ना, तू कशाला काळजी करते, तू विचार करणं सोड. मला इथपर्यंत पोहोचवलं होतं विशालनीच. आणि नंतर मी एक क्षण विशालकडे असं, मी नवरी होत होते, मी एक क्षण विशालकडे बघितलं, म्हटलं हा का मला डगमगताना दिसतोय, हा का घाबरताना दिसतोय मला. मी असं विशालकडे बघितलं तर म्हटलं काय झालं, त्यांना विचारलं, म्हणजे मेन एंटरलाच विचारलं काय झालं म्हणून. तर मला म्हणतो, आरती मला खूप कसतरी होतंय, मला खूप भीती वाटते, मग मला थरथर थरथर मला कापारा होतो अंगाचा. मग मी तिथे हात धरला, म्हटलं कशाला घाबरताय, चला म्हटलं <laughs> आपलं लग्न आहे, म्हटलं एन्जॉय करायचं आपल्याला, घाबरू नका ना विशाल. आणि मग अशा प्रकारे आमचं लग्न पार पडलं. <laughs>
लग्न पार पडलं आणि जेव्हा आम्ही स्टेजवर दोघं एकमेकांसमोर उभं होतो, एकमेकांना बघत होतो आणि एकमेकांना बघून रडायला लागलो आम्ही की आपण जे गोष्ट, आपण जे स्वप्न पाहिलं ते आपण आज पूर्ण केलं.
खूप रडलो, पूर्ण केलं.
सर्व आमच्याकडे पाहत होते की
रडताय दोघे जण, सगळे बघत होते. आणि मंगळसूत्र घालताना पण विशाल खूप रडले होते. खूप. तो क्षण मी आयुष्यभर कधी नाही विसरू शकतो.
खूप छान क्षण होता,
जेव्हा मला मंगळसूत्र घातलं त्यांनी, असं हातामध्ये मंगळसूत्र आणि ते घातलं, तेव्हा ते उडे रडत होते, उडे रडत होते, डोळ्यातून थोडं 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 पाणी चालू होतं.
खूप भारी वाटलं, खूप.
मला माझ्या डोळ्यात पाणी नव्हतं काय माहिती का, मी फक्त विशालकडे एक टक्क नजर बघत होती आणि माझ्या मनात एकच विचार करत होती की यार काय बोलू या मुलाला मी. आणि सगळं साध्य केलं आणि सगळं शक्य करून ठेवलंय. आज हा क्षण आहे आयुष्यात आणि हाच माझा देव, हाच माझा परमेश्वर. कदाचित मी देवाला पाहिलेलं नाही आहे, देव मला माहिती नाही की देव कसा असतो म्हणून, तर माझं मन मला सांगत होतं की हाच देव आहे आणि हेच सर्वस्व आहे आपलं आणि त्याने आपल्याला एक नवीन आयुष्य दिलेलं आहे. आज समाजात परत इज्जत तीच मिळणार आहे, परत मी कुणाची तरी बायको होणार आहे, माझ्यावर परत कुणाची तरी जबाबदारी आहे आणि तो मान, तो सन्मान समाजात ते सगळं मला परत मिळत आहे. आणि हे फक्त विशालमुळे आणि विशालच्या घरच्यांमुळे शक्य झालेलं आहे. हे मी आज या स्टोरीमध्ये तुम्हाला क्लिअर कट सांगते. नंतर ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत ते फक्त तिसऱ्या व्यक्तींमुळे झालेले आहे, बाकी काही नाही. ठीक आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आपली Love Story कंप्लीट झालेली आहे आणि Aarvish उठलाय, त्यामुळे विशालने Aarvishला घेतलंय. तुम्हाला आवाज पण येत असेल, उठला रडतोय जरा. काय हा थांब. तर Love Story कशी वाटली मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि असं नका बोलू की आता तुला त्यांनीच घरात घेतलं मग तू त्यांच्याशी कशाला वाद घातले किंवा काय केलं. बघा, ती सिच्युएशन वेगळी होती आणि आताची सिच्युएशन वेगळी आहे.
बोलतात ना, विश्वास असतो. आपण एक आपल्या आयुष्यभराचे निर्णय दुसऱ्याच्या जीव म्हणजे दुसऱ्यांच्या विश्वासावरती घेतो आणि त्याच्यानंतर आपला कुठेतरी हिरमोड होतो, कुठेतरी मन तुटलं जातं आणि ह्या सगळ्या गोष्टी होतात. त्याच गोष्टी कदाचित माझ्यासोबत झालेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर कोणी काय समोर स्वतःहून सगळ्या गोष्टी वागलेल्या नाही, कदाचित वेळच वाईट असेल, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी झाल्यात. आणि बाकी अजून तर जास्त काही बोलत नाही, फक्त एवढं सांगेल की आयुष्यात ही वेळ वाईट होती लग्नाच्या नंतरची, जे झालंय ते, किंवा जास्त विश्वास कधी कोणावरती ठेवू नये. तो एक अनुभव भेटला मला आणि त्याच्यातून अजून जास्त स्ट्रॉंग व्हायला, अजून जास्त आयुष्य जगायला मिळते. Aarvish बघतोय माझ्याकडे की मम्मा काय बोलते म्हणून, हो घेते, रडतोय Aarvish. तर मग मला Love Story कशी वाटली मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि परत एकदा सांगते की प्लीज कोणी काही गैरसमज नका करून घेऊ आणि काहीही जे तुम्हाला वाटेल त्याचं तुम्ही बोलू नका, कारण ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला सांगितलेल्या आहे. फक्त एकच सांगेल की विश्वास ठेवताना कधी पण आहे ना प्रत्येक गोष्टीचा सोचून समजून विचार करून विश्वास ठेवायचा, एवढं सांगेल. आपल्या आयुष्याचे निर्णय दुसऱ्याच्या भरोशावरती कधीच घ्यायचे नाही, प्रॉब्लेम होतो पुढे जाऊन सगळ्या गोष्टींचा. ठीक आहे, तर मग व्हिडिओ इकडेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.